श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमेच्या दिवशी वटसावित्रीचे व्रत केले जाते, उपवास केला जातो, वडाच्या झाडाची पूजा केली जाते. पूजेसाठी ताट कसे तयार करावे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमा येत असते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वटसावित्रीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने पतीच्या सर्व अडचणी दूर होतात, तसेच पतीच्या जीवनातील जी काही दुःखे आहेत तर ती सुद्धा नष्ट होत असतात. वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीचा पती सत्यवानाला मृत्यूची देवता यमराजाने जीवनदान दिले होते. वटपौर्णिमेचे व्रत केल्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांपासून सुद्धा सुटका मिळते. वटसावित्री व्रताच्या दिवशी म्हणजेच वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाची म्हणजे वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वटवृक्षाच्या खोडामध्ये श्रीहरी विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिव विराजमान आहेत. वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात आणि या पारंब्यांना सावित्री मातेचं रूप मानलं गेलेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत असतात. तसेच संतान प्राप्तीसाठी देखील अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा ही वटपौर्णिमेच्या दिवशी करत असतात. वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते आणि त्याचप्रमाणे आपल्या पतीला सुद्धा अखंड आयुष्य लाभावे, आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी यासाठी हे वटपौर्णिमेचे व्रत केले जाते. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करून 7 जन्म हाच पती मिळावा म्हणून प्रार्थना केली जाते. काही भागामध्ये या दिवशी महिला दिवसभर उपवास करतात, तर काही भागांमध्ये वडाची पूजा करेपर्यंत हा उपवास केला जातो आणि वडाची पूजा केल्यावर हा उपवास सोडला जातो. तर अशा या वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी आपण पूजेचे ताट जे आहे तर ते कसे तयार करावे याचीच थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वप्रथम आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये आपल्याला हळदी कुंकू ठेवायचं आहे. त्यानंतर एक विडा ठेवायचा आहे, 2 विड्याची पाने आणि त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. तसेच निरंजन ठेवायचे आहे किंवा आपण कणकेचा दिवासुद्धा तयार करू शकतो. यासाठी आपण निरंजन घेतलं तरी चालेल किंवा कणकेचा दिवा तयार करून तो घेतला तरी चालेल, कारण आपण जो दिवा घेणार आहोत तो आपल्याला वडाच्या झाडाजवळ ठेवायचा असतो, त्यामुळे आपण कणकेचा दिवा बनवू शकतो. यामध्ये आपण तेल घालू शकतो किंवा तूप घालू शकतो. तसेच पाण्याचा एक तांब्या भरून घ्यायचा आहे, पंचामृत घ्यायचं आहे. पंचामृत असेल तर आपण घेऊ शकतो, नसेल तर काहीही हरकत नाही. वस्त्रमाळ घ्यायची आहे, सुतधागा घ्यायचा आहे म्हणजे सुतगुंडी घ्यायची आहे. तसेच वडाची ओटी भरण्यासाठी ओटीचं साहित्य घ्यायचं आहे.
ब्लाऊज पीस, नारळ, गहू, आंबा, हळकुंड, सुपारी, खारीक, खोबरे, बदाम असं ओटीचं साहित्य घ्यायचं आहे. काही भागांमध्ये ब्लाऊज पीसाने अशा प्रकारे ओटी भरली जाते, तर काही भागांमध्ये वडाचं पान घेऊन त्यावरती 5 फळे किंवा 5 फळांच्या फोडी ठेवल्या जातात आणि अशी ओटी भरली जाते. आपल्याकडे जशी पद्धत आहे, आपल्याकडे जर ब्लाऊज पिसाने आणि नारळाने ओटी भरण्याची पद्धत असेल तर त्याप्रमाणे आपण जशी एखाद्या सवाष्ण स्त्रीची ओटी भरतो तसं ओटीचं साहित्य घ्यायचं आहे. आणि जर आपल्याकडे 5 फळांनी ओटी भरण्याची पद्धत असेल तर वडाच्या पानावरती आपल्याला 5 फळांच्या फोडी ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. मग यामध्ये सफरचंदाची आपण एक फोड घेऊ शकतो, चिकू घेऊ शकतो, त्याचप्रमाणे आपण अननस जे आहे तर ते घेऊ शकतो, केळ आहे तर ते घेऊ शकतो, पेरू घेऊ शकतो. अशी जी फळे आहेत तर ती आपल्याला घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला सौभाग्यवान जे आहे तर ते घ्यायचं आहे. यामध्ये सुद्धा आपण बांगड्या घेऊ शकतो. बांगड्या घेतल्या तर त्या हिरव्या रंगाच्या घ्यायच्या आहेत किंवा कुंकवाचा करंडा घेऊ शकतो, आरसा घेऊ शकतो, काळे मणी जे आहेत तर ते आपण घेऊ शकतो. सौभाग्यवानाचं मार्केटमध्ये जे पॅकेट मिळतं तर ते घेणे शक्यतो आपल्याला टाळायचं आहे, कारण त्याचा इतर कोणालाही उपयोग होत नाही. म्हणून सौभाग्यवान घेताना एक घेतलं तरी चालेल, 5 सौभाग्यवान घेतली तरी चालतील, परंतु इतरांना त्याचा वापर होईल तर असं सौभाग्यवान घ्यायचं आहे. मेहंदीचा कोन घेऊ शकतो, नेलपेंटची बॉटल घेऊ शकतो, पंजन घेऊ शकतो. तर असं जे 16 जी सौभाग्यवान आहेत तर त्यापैकी कोणतीही 5 किंवा कोणतंही एक सौभाग्यवान आपल्याला या ताटामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर अगरबत्ती, माचीस, फुले किंवा फुलांचा हार घ्यायचा आहे. फुले जी आहेत तर ती ताजी फुले घ्यायची आहेत, सुकलेली फुले जी आहेत तर ती आपल्याला यासाठी घ्यायची नाहीत. तसेच प्रसादासाठी साखर घ्यायची आहे आणि नैवेद्य म्हणून आपल्याला हरभरा डाळ आणि गूळ घ्यायचा आहे. या दिवशी हरभरा डाळ आणि गुळाचा जो नैवेद्य आहे याला मान आहे. त्याचप्रमाणे आपण जर पुरणपोळी बनवत असू तर पुरणपोळीसुद्धा नैवेद्य म्हणून घ्यायची आहे. नैवेद्य म्हणून आपण गूळ खोबरे घेऊ शकतो, साखरसुद्धा घेऊ शकतो. आणि या दिवशी आपण जेव्हा पूजा करतो तर यानंतर 5 सुवासिनींची ओटीसुद्धा भरली जाते आणि यासाठी आपल्याला 5 आंबे आणि ओटी भरण्यासाठी गहू घ्यायचे आहेत, कारण सुवासिनीची जी आपण ओटी भरतो तर ती 5 आंबे घ्यायचे आणि गहू घ्यायचे आणि प्रत्येक सुवासिनीची ओटी भरताना गहू आणि एक आंबा, तर अशा प्रकारे आपल्याला 5 सुवासिनींची ओटी भरायची आहे. त्यासाठी आपल्याला 5 आंबे आणि गहू लागणार आहेत. तर काही भागांमध्ये सुवासिनीची ओटी भरण्यासाठी सुद्धा वडाचं पान घेतलं जातं, त्यावरती 5 फळे किंवा 5 फळांच्या फोडी ठेवून या प्रकारे ओटी भरली जाते. आपल्या पद्धतीनुसार आपल्याला ओटीचं जे साहित्य आहे तर ते घ्यायचं आहे. ही पूजा जर आपण घरीच करणार असू तर आपल्याला वडाच्या झाडाचे चित्र लागणार आहे, त्याचप्रमाणे पाट किंवा चौरंग लागणार आहे आणि त्याभोवती काढण्यासाठी रांगोळी जी आहे तर ती सुद्धा लागणार आहे. तर अशा प्रकारे जे साहित्य आहे तर ह्या साहित्यांचा वापर करून आपल्याला पूजेसाठी ताट जे आहे तर ते तयार करायचं आहे. आता वडाच्या झाडाची आपण पूजा करतो तेव्हा एखादं साहित्य जरी राहिलं तरी काहीही हरकत नाही, परंतु या पूजेमध्ये सुतधागा जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याचप्रमाणे आपण जी वडाची ओटी भरतो तर ही सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. या २ वस्तू या पूजेमध्ये असायलाच हव्यात, कारण जर आपण वडाची ओटी भरली नाही, वटसावित्रीची ओटी भरली नाही तर मात्र ही पूजा जी आहे तर ती अपूर्ण मानली गेलेली आहे. वडाची ओटी भरणे म्हणजेच काय, तर सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत आणले होते आणि त्याप्रमाणेच आपल्यासुद्धा पतीला दीर्घायुष्य मिळावं म्हणून आपण या दिवशी वटसावित्रीची ओटी भरत असतो. त्यामुळे ओटीचं साहित्य हे या पूजेमध्ये असायलाच हवे.